नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षांच्या तारखांची घोषणा कधी होणार हे न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेलं आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस आणि समाज कल्याण विभाग परीक्षा दोन हजार तेवीस या परीक्षा पुढे ढकललेल्या आहेत, पण अजूनपर्यंत या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले नाहीत. एम पी एस सीच्या परीक्षांच्या तारखांची घोषणा कधी होणार? महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने समाज कल्याण विभाग परीक्षा दोन हजार तेवीस आणि राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षा पुढे ढकलल्याचे जाहीर केले. त्याला पंधरा दिवसांचा कालावधी उलटला असून परीक्षेच्या तारखा जाहीर न झाल्याने उमेदवार चिंतेत आहेत. त्या पार्श्वभूमीवर स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विविध मागण्यांचे पत्र दिले आहे. सध्या निवडणूक कामात सर्व अधिकारी कर्मचारी व्यस्त असल्यामुळे अडचण येत आहे. निवडणुका संपताच भरती प्रक्रियेला गती मिळेल, असे आश्वासन पवार यांच्याकडून देण्यात आले आहे. एम पी एस सी मार्फत नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.